नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी बाळासाहेब सलगर. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज सध्या आपल्या मुलीच्या साक्षगंध सोहळ्यासाठी ट्रोलिंग त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण जर पाहिलं तर महाराजांनी इथून पाठीमागे समाज प्रबोधन करत असताना इतरांना सांगितलं की लग्न साध्या पद्धतीनं करा. साधे लग्न केले तरी मुलं होतात किंवा तुम्ही तेच खर्च असणारा एखाद्या गरीब कुटुंबाला किंवा एखाद्या अनाथ लेकराला घेऊन सांभाळून हे जर केलं तुम्ही तर ते आणखी चांगलं असेल. परंतु महाराजांनी प्रत्यक्षात आपल्या मुलीचाच असा शाही विवाह थाटामध्ये हा साक्षगंध सोहळा केला, त्यामुळे त्यांना सध्या ट्रोलिंगला सामोरे जावं लागत आहे. महाराजांनी इतकं अस्वस्थ होण्याचं कारण नाही, कारण की जनता तुम्हाला बोलणार ना. आपण जर इतरांना सांगितलं ना, त्या दृष्टीने आपण वागलो नाही तर आपल्यावर निश्चितपणे टीका झाल्याशिवाय राहणार नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे जे साधू संतांनी सांगून ठेवलं आहे ते आपल्याला लागू पडत नाही का? त्यामुळे महाराष्ट्राने तुमच्यावरती खूप प्रेम केलेलं आहे, असं निराश होण्याचं कारण नाही.